ही बघा, ही ना काली मिरीची वेल आहे. ही बघा काली मिरी किती आली. ही बघा इथे काकडी पण लागली, पण हिला मी आता काढणार नाही, जरा होऊ दे मोठी. ही बघा कशी घेतात ती, बघितलं? आ अरे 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 अरे, हे बघा आहे ना, 2-3 महिने झालेत. हो ती पण पिकले काय हो?
नाही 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 नाही.
हा ही नाही पिकले, मग राहू दे ती. त्यांच्या गळ्यात जी घंटी वाजते ना ती मला इथे ऐकू येते.
ओय! ओय, पोरींनो! एकटी झाली? हो. अरे, टाकळ्याची भाजी आणायला. मजा वाटते ना कपडे धुवायला? <laughs> चला. आम्ही चाललोय, हे बघा, टाकळ्याची भाजी आणायला. रानपाला काय भेटतो काय ते. माकड माकड छोटेवाले, हे बघा, दिसत असतील तुम्हाला. हा बघा, एक तर एकदम समोरच बसून मस्त खातोय पाला. हे बघा, बघितलं? हे बघा, किती सारे आलेत बघा. हे बघा कसं झाड हलवून ना, हे ना इथे ना ते फल आहेत पपनीचे, पपनीचे फल खातात आहेत. हे बघा, पपनीस आहेत, ते खायसाठी आलेत, भरपूर आहेत. कोकणातली घरं बघा, आहे की ना सुंदर. हा गुरांचा वाडा, किती पायटण आहेत बघा गुराच्या वाड्यांमध्ये जायला. आहे बघा, आहे ना. हा गुरांचा वाडा आहे आणि हा बकरीचा आहे. हे बघा, हे पण निघाले. आम्हाला कुठे जायचं असेल तर आम्ही दोघं संगातीच जातो, एकटं जात नाही. ते ती लावून झाले, आता काय खत मारतात आहे. ओ काकू, ओय! काय करताय? आ खत मारताय? अच्छा अच्छा. काय मस्त दिसतंय हिरवं हिरवं शेत बघा, है ना.
ही बघा. हे बघा काय मस्त. मी ये म्हटल्याबरोबर आली. ये बाई ये. हे बघा, हा रस्ता आहे ना इकडे गुरांचा. हे बघा, हे बघा. काय मस्त रंगीत रंगीत गुरं आहेत बघा. आता आणली गुरं? अच्छा, आणि बकऱ्या पण. अच्छा, दोघांना संगातीत नेलं होतंस? होय. हे बघा गुरं बकऱ्या. ओ वासरू बघ काय छान आहे गायचा. ओ हो हो, काय मस्त बघा. ये ये, बघतोय माझ्याकडे बघा. असं शेतकरी कष्ट करतात. हे बघा, आहे ना, काय रांग लागले बघा. काय करायची आहे ना जास्त. हे बघा, आणखीन थोडीशी काढते यामध्ये मी. ओ हा, हे बघा, हे गेले होते आणायला, आले घेऊन. ओळखलात काय आहे त्यांच्या हातामध्ये? हे बघा, दाखवते तुम्हाला. हे बघा, हे पानं बघा, या पानांवरनं तुम्ही ओळखाल. हे बघा, ही आहे आंबी हळद आहे ना. घराच्या आवारामध्ये हे फणसाचं झाड आहे आणि किती फणस लागले ते बघा. फणस बघा.
हे बघा, या भाऊंकडे मिळाले आम्हाला. चिबूड आहे भाऊ, चिबुडाची वेल मिळाली आहे. आता बघतो काकडी कोण देतंय काय. जास्त मोठ्या वेली पण नेऊन उपयोग नाही ना हो, छोट्या असतील तर आपल्याला लावता येणार बरोबर.
आता माझ्यात आहे ना, ते बघ, त्याच्यात ते काकडीचं होतं.
हा. आणखीन तुम्हाला दाखवते मी. हे बघा, आम्ही इथे आलोय तर यांचे मित्र वाडीतले खूप दिवसांनी भेटले आहेत असं बोलतात आहेत आणि गप्पा गोष्टी करतात आहेत. केलेला आहे बघा मांडव आणि त्यावर ह्या काकडीच्या आणि चिबडाच्या वेली सोडलेल्या आहेत. हे बघा, वगैरे सर्व दुधी सर्व लावलेलं आहे. काय मस्त वाटतंय बघा, है ना. तुम्हाला मी चारी बाजूनी दाखवते. हे बघा काय खचाखच भरलेलं आहे बघा, है ना. हे बघा, आणि हा यांचा वाडा आहे. म्हणजे तुम्ही विचार करा, मधी जरासाच रस्ता आहे मातीचा. आणि कोकणातली घरं बघा.